नमस्कार मंडळी, Katha Manthan या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्रीराम भक्ताची एक अद्भुत कथा. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी सर्वांनी कमेंट्समध्ये जय श्रीराम असं लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग या व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. एकदा एका गावामध्ये एक रामभक्त राहत होता. कुणीही काहीही विचारलं तरी मला काय कळतं, ते सारे रामजी जाणे असे तो म्हणायचा. हे तू केलेस, मी कुठे काय केले, ते रामजींनी केले. कोणी काही दिले तर मंदिरात रामासमोर ठेवणार, मग घरी नेणार. कालचक्राच्या प्रवासात मुलं मुलगी मोठी झाली. मुलीचे लग्न ठरले म्हणून गावच्या सावकाराकडे जाताना रामरायांना सांगून गेला. घर गहाण ठेवून लग्नाला पैसे कर्जाऊ आणले. लग्न यथासांग पद्धतीने पार पडले. मुलांनी कामधंदा बघितला, नोकरी धरली, आलेले पैसे जमा करत साठवले. हे सारे प्रभूंना सांगून चालले होते. शेवटी एकदाची रक्कम साठली. ती घेऊन रामरायांसमोर ठेवली. त्यांना सांगून सावकाराला परतफेड पूर्ण राखण्याची केली. सावकाराने तशी पावती बनवली व दुसरी पावती करून त्याला सही करायला सांगितले. तो म्हणाला, मला लिहिता वाचता येत नाही. हे सगळे श्रीरामांना सांगून तुमच्याकडे आलो आहे. जो व्यवहार झाला तो तुम्ही आणि रामराय जाणे. सावकाराने मान डोलावली आणि पावतीवर त्यांनी त्याचा अंगठा घेतला व पावती त्याच्या हातात सोपवली आणि निरोप घेतला. तो निघाला ते तडक मंदिरात आला. देवासमोर त्याने ती पावती ठेवली. चरणावर माथा ठेवला. पावती घेऊन घरी आला. कारभारणीला पण आनंद झाला. मुलांनाही आनंद वाटला. हा आनंद फार काळ टिकला नाही. सावकाराचा माणूस येऊन सांगून गेला, सावकार पुढल्या आठवड्यात घराचा ताबा घ्यायला येणार आहेत. सगळ्या घरावर अवकाळा पसरली. मुलांनी वडिलांशी बोलून खात्री केली. दुसऱ्या दिवशी रामभक्त देवळात गेला. ऊर फुटेपर्यंत रामासमोर रडला. देवा, अशी बेआबरू होण्यापासून तूच वाचवू शकतोस. तुला सांगून पैसे तुझ्या चरणी ठेवून मगच त्या सावकाराला दिले. त्याने पण परतफेडीबद्दल धन्यवाद मानले आणि पावती दिली. रामराया, ती पावतीसुद्धा तुझ्या चरणी ठेवली. मला लिहिता वाचता येत नाही हे तुला पण माहिती आहे. त्यांनी अंगठा घेतला आणि मी दिला. बाकीचे देवा तुम्हालाच माहिती. तो सावकार शहरातील कोर्टात गेला आणि दावा दाखल केला. त्याला मनातून आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. पहिला वसूल झालेला पैसासुद्धा होता आणि अक्कल हुशारीने घर पण घशात घालायला मिळणार होतं. कोर्टात दावा दाखल झाला आणि सावकाराने पुराव्यानिशी सर्व कागदपत्रे दाखल केली. रामभक्त न्यायालयामध्ये हजर झाला. न्यायाधीशांनी त्याला विचारले, तुझ्या बाजूने साक्षीदार कोण आहे? त्यावर रामभक्त म्हणाला, माझे साक्षीदार श्रीराम आहेत. पत्ता राघवदास मंदिर. या नावाने फर्मान काढून ते हजर होतील का? असा प्रश्न न्यायाधीशांनी विचारला. त्यावर रामभक्त आणि हो एवढेच म्हणाले. गावात येऊन रामासमोर हात जोडून पूर्ण उभा राहिला. साश्रू डोळ्यांनी सर्व कथन करून आता तुलाच माझी लाज म्हणून शांतपणे घरी गेला. न्यायालयाचा शिपाई ते समन्स घेऊन म्हणजेच ती दवंडी घेऊन गावात घर न घर फिरला. शेवटी राघव मंदिरात आला. तो पुजारी महाराज पुढे आले. त्यांचे नाव राघवदास होते. त्यांच्या हातात श्रीरामांचे समन दिले. तारखेला रामभक्त मंदिरात येऊन काकुळतीला बोलला. तो गेल्यावर पुजारी महाराज देवाला म्हणाले, राजा रामा, आज समन्स तुमच्या नावाचे आहे. देवा तुम्ही खरंच जा, तुमच्याशिवाय त्याचे कोणीही नाही. असे बोलून आपल्या सजल नेत्रांनी चरण भिजवले. इकडे न्यायालयात केसची वेळ आली. रामभक्त आत न्यायाधीशासमोर हात जोडून उभा राहिला. न्यायाधीशांनी विचारले, तुझे साक्षीदार कुठे आहेत? तेव्हा तो म्हणाला, आले असतील, पुकारा द्यावा. श्रीराम राघवदास राघव मंदिरवासी हाजीर हो, असा तीन वेळा पुकारा झाला. तोच दरवाजातून एक वयस्कर व्यक्ती आत येत होती. हातात उंचीपेक्षा जास्त उंचीची श्वेतदंडिका, पायात कुरकुर आवाज करणाऱ्या कलाकुसरीच्या मोजड्या, अंगात बाराबंदी व पिवळे गर्भरेशमी धोती. अतिशय दमदार पावलं टाकत रामभक्त आणि शिपाई यांच्यामध्ये उभे राहिले. शिपायाने हाताच्या इशाऱ्याने साक्षीदाराचा पिंजरा दाखवला. रामभक्त त्यांना बघून भांबावल्या अवस्थेत बघत राहिला. तिकडे सावकाराने कपाळावर धोतराचा सोगा फिरवला. आपले नाव मी राघवदास श्रीराम अवधपुरी. श्रीराम राघवदासांच्या समोर शपथेसाठी गीता धरण्यात आली. त्यांनी शपथ घेऊन सांगण्यास प्रारंभ केला. न्यायाधीश साहेब, हा व्यवहार माझ्या साक्षीने झाला आहे. सावकाराने सर्व पैसे मिळवल्यावर त्याच्या खाजगी वहीत पैसे मिळाल्याची तारीख, वार नोंद केलेली आहे. त्याची वही ती पहिले पोचपावती आहे. ती वही त्याच्या झोपण्याच्या खोलीतील अशा वर्णनाच्या कपाटात या खाण्यामध्ये आहे. सावकाराने आपल्या मुनिमाला दमदाटीने तोंड बंद ठेवण्याचा मोबदला हा कबूल केलेला आहे. हे सारे मागवून घ्यावे, सर्व सूर्यप्रकाशाइतके स्वच्छ होईल. सावकाराला न्यायालयाने ताब्यात घेतले आणि घरी शिपाई पाठवून मुनीम, वही, पावती न्यायालयात हजर करवले. श्रीराम राघवदास शांतपणे न्यायालयातून निघून गेले. रामभक्ताला तिथेच हुंदका फुटला. समाज बजावणारा व्यक्ती पाहून भुचक्का झाला होता. सर्वच उघडे पडल्यावर मुनीम महाशय व सावकार हतबल होऊन कबूल झाले. रामभक्ताला मूळ पावती न्यायालयामार्फत मिळाली. सावकाराला व मुनिमाला फसवणुकीबद्दल ताब्यात घेतले आणि न्यायालयाने सरकारतर्फे त्यांच्यावर दावा दाखल करून घेतला. पुढे शिपायाने सांगितले की साहेब, ज्या राघवदासाच्या हातात दिले ती ही व्यक्ती नव्हे.
न्यायाधीश महाराज बुचकळ्यात पडले. इतकं बरोबर सांगणारी ही व्यक्ती त्यांच्या डोक्याला भुंगा लावून गेली. त्याच रविवारी ते त्या गावाच्या राघव मंदिरात गेले. त्यांना राघवदास भेटले, रामभक्त सुद्धा भेटले, पण श्रीराम राघवदास भेटले नाहीत. म्हणून न्यायाधीश साहेब मंदिरात मूर्तीसमोर उभे राहिले. अंगातील बाराबंदी सगळं सांगून गेली. त्या केसचा निवाडा करून राजीनामा देऊन रामसेवेला जज साहेब निघून गेले. बाह्यदेह आणि विश्व यांचा विसर पडतो, तो त्या दैवत अशी एकरूप होऊन गेलेला असतो. तो साधक आपले कर्म अर्पण करतो, म्हणजे कर्मफळसुद्धा अर्पण करतो. प्रत्येक कर्म त्याच्या साक्षीने क्रियमान करतो. म्हणून सर्वव्यापी भगवंताने साक्षीदाराची भूमिका निभावली. तर मित्रमैत्रिणींनो, ही गोष्ट आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक व इतर स्वामी भक्तांबरोबर नक्की शेअर करा. त्याचप्रमाणे तुम्ही आपल्या Katha Manthan या चॅनलवर जर नवीन असाल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हाही आपल्या चॅनलवर कोणताही नवीन व्हिडिओ येईल तेव्हा त्याची माहिती सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलला आणि आम्हाला सपोर्ट केल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद.